श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, अखंड नाम जप यज्ञ आपल्याला या सप्ताहात करायचा आहे. जे सेवेकरी स्वइच्छेने सेवा करतील त्यांचे जन्माजन्मांतरीच्या दोषातून, दुःखातून, संकटांतून आपली सुटका होईल, हे त्रिकाल बाधित सत्य आहे. त्यामुळे सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या परीने आपल्या पारायणाला बसायचं आहे. तर बघा, घरी एक पारायण केलं तर एकाचे पुण्य मिळतं, गावच्या मंदिरात पारायण केलं तर शतपुण्य मिळतं, जर आपण तीर्थक्षेत्री केलं तर सहस्र पुण्य मिळतं. पण तेच पारायण जर आपण गुरुगृही केलं, गुरुच्या मठात केलं, गुरुच्या केंद्रात केलं तर अनंत पुण्य. केंद्रात पारायण यासाठीच आपल्याला करायचं आहे की आपल्याला अनंत पुण्य, गुरुगृही केल्याचं पुण्य हे मिळणार आहे. त्यामुळे सर्व सेवेकऱ्यांनी या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो आणि गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्राचं पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेलं चालू शकतं. आणि जर आपल्याला या सप्ताह कालावधीत आपल्याला जमेल तेव्हा केंद्रात येऊन सेवा करायच्या आहेत. आणि आपण केलेल्या सेवा, असं म्हणतात की चित्रगुप्ताच्या वहीत आपली या सेवेची नोंद केल्या जाते. तर आपल्याला या अब्जचंडीमध्ये या सेवेमध्ये आपल्याला समावेश करायचा आहे. तर त्यावेळेला आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्यात, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, गायत्री मंत्र, नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र, स्वामीचरित्र सारामृत आणि दुर्गा सप्तशती, त्याचबरोबर मल्हार सप्तशती, रुद्रवाचन. आपण सर्वांनी वैयक्तिकरित्या केलेल्या सेवेचीही नोंद आपल्याला केंद्रामध्ये करायची आहे. त्याचबरोबर औदुंबराच्या झाडाखाली भगवान स्वामी महाराजांचा वास तर आहेच, त्याचप्रमाणे 64 योगिनींचा देखील वास आहे. सदैव दत्त महाराजांसोबत या वृक्षाखाली 64 योगिनी असतातच. त्यास वंदन करायचं, सर्व इच्छित फलप्राप्त आपल्याला होत जातं. भक्तियोगाचा सर्वात महत्त्वाचा योग म्हणजे प्रदक्षिणा आहे. तर औदुंबराला आपल्याला प्रदक्षिणाही जेवढ्या मारता येतील तेवढ्या या कालावधीमध्ये मारायच्या आहेत, की जी केल्यावर सर्व तीर्थांचे दर्शन झाल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. मनातील सर्व वाईट विचार दूर होतात. म्हणून किमान 11 प्रदक्षिणा करणं आपल्याला गरजेचं आहे. प्रदक्षिणेमुळे त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होतात. बाहेरील बाधा असलेले पण आपले निवारण होते. असं म्हणतात, ज्यांच्या मनी श्री सद्गुरू विचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी सद्गुरूची भक्ती त्याला नाही कशाची भीती. ज्याच्या हृदयात श्री सद्गुरुमूर्ती त्यांची होईल जगभरात कीर्ती. जो करेल स्वामींची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होतील वजा. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरांनी आपल्या या सप्ताहाच्या कालावधीमध्ये किमान केंद्रामध्ये जाऊन, मठामध्ये जाऊन सामूहिक पारायण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखाली जर कोणाला पारायण करता आलं तर ते त्याचं खरंच भाग्य आहे की त्याला एवढी मोठी सेवा त्याच्या हातून घडणार आहे की गुरुचरित्राचं पारायण. तो खूप भाग्यवंतच आहे की ज्याच्याकडून गुरुचरित्राचं पारायण हे औदुंबराच्या वृक्षाखाली होणार आहे. कारण कसं असतं ना, बऱ्याचशा सेवेकऱ्यांचं असं असतं की मला केंद्राच्या आतमध्ये बसायला भेटलं पाहिजे, स्वामींसमोर बसायला भेटलं पाहिजे. पण प्रत्येक केंद्रामध्ये, प्रत्येक मठामध्ये औदुंबराचं झाड हे स्वामींच्या समोर आहेच. तर जर कुठे जागा नसली असली तर औदुंबराच्या वृक्षाखाली जर तुम्हाला खरंच पारायण करायला मिळालं तर तुम्ही तिथेही पारायण करायला कुठलीच कचुराई करू नका. तुम्ही नक्की पारायण करा. आणि हे पारायण करत असताना तुम्ही कुठल्याच सेवा या तुमच्याकडून जेवढ्या प्रमाणात होतील तेवढ्या प्रमाणात तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि श्री गुरुचरित्र हा केवळ ग्रंथ नाही तर गुरुचरणी समर्पित असलेलं दिव्य जीवनसूत्र आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे आध्यात्मिक मार्गदर्शनाचा अमृत स्रोत आहे. यात केवळ कथा नाहीत तर प्रत्येक ओळीमधून आपल्याला जीवन कसं जगावं, श्रद्धा आणि भक्तीची खरी व्याख्या काय आहे हे शिकायला मिळतं. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरांनी गुरुचरित्र पारायण हे नक्की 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 करा. बस एवढीच छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.